शाकंभरी देवीचे नवरात्र कधी आहे, नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची, पूजा विधी आणि महत्त्व याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी करून देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही शाकंभरी देवीचे पूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. प्रत्येक वर्षी 3 नवरात्र उत्सव साजरे केले जातात. त्यामध्ये पहिला दुसरा चैत्री नवरात्र, दुसरा शारदीय नवरात्र आणि तिसरा शाकंभरी नवरात्र. ज्या प्रकारे आपण शारदीय नवरात्रामध्ये घटस्थापना करत असतो त्याच पद्धतीने आपण म्हणजे ज्यांना शारदीय नवरात्रीमध्ये घटस्थापना करणे शक्य होत नाही त्यांनी शाकंभरी नवरात्रामध्ये घटस्थापना करायची आहे. तर यावेळेस शाकंभरी पौर्णिमा, शाकंभरी नवरात्र कधीपासून सुरू होत आहे आणि कधी किती तारखेपर्यंत आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. शाकंभरी देवीचे नवरात्र हे गुरुवार 18 जानेवारी रोजी 18 जानेवारीपासून म्हणजे अष्टमी तिथीपासून सुरू होणार असून ते शाकंभरी पौर्णिमा पर्यंत राहणार आहे. असे हे 8 दिवसाचे नवरात्र असते आणि हे शाकंभरी देवीचं नवरात्र हे प्रत्येक देवीचे जे मोठे मोठे मंदिर आहेत, 3.5 शक्तिपीठ आहेत, त्या शक्तिपीठावर आपण त्यांचं नवरात्र मोठ्या श्रद्धेने साजरे करतो. तुळजापूरला शाकंभरी देवीचं नवरात्र त्या दिवशीपासून मंचकी निद्रा घेण्यासाठी देवी गेलेल्या असतात आणि पौर्णिमेपासून पुन्हा त्यांचा उत्सव सुरू होतो. शाकंभरी देवी ही बनशंकरी, चौंडेश्वरी असं तिला नाव संबोधलं जातं. कर्नाटकमध्ये बदामी येथे शाकंभरी देवीचं मोठं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये मोठा शाकंभरी उत्सव होत असतो. त्याचबरोबर देवांग जे समाजाची लोक आहेत, देवांग गोष्टी समाजाची लोक, त्यांच्या चौंडेश्वरी मंदिरामध्ये, म्हणजे चौंडेश्वरी त्यांचं मंदिर प्रत्येक ठिकाणी असतं त्या समाजाचं, आणि त्या चौंडेश्वरी मंदिरामध्ये शाकंभरी उत्सव मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. 8 दिवस हा उत्सव मोठ्या उत्सवाने सगळा समाज साजरा करतो आणि पौर्णिमे दिवशी पहाटे सवाष्णी असतात. सवाष्णी ह्या पहाटे घालण्याच्या मागचा उद्देश की सकाळी माशी उठायच्या आतमध्ये ह्या सवाष्णी घालाव्यात असा त्याचा नियम पूर्वीपासून आहे. त्यामध्ये 60 भाज्यांचे शाक, 60 भाज्या केल्या जातात. प्रत्येक ठिकाणी 60 भाज्याच केल्या जातात असं काय नाही, परंतु जास्तीत जास्त भाज्या केल्या जातात आणि त्याचं हे सवाष्णी जेवणाचा कार्यक्रम हा प्रत्येक मंदिरामध्ये मोठ्या श्रद्धेने, भावाने, श्रद्धेने केला जातो. तर शाकंभरी देवी ही पार्वती देवीचाच अवतार आहे. दक्षिण भारतामध्ये शाकंभरी मातेलाच बनशंकरी देवी सुद्धा असे म्हणतात. बनशंकरी, शाकंभरी, चौंडेश्वरी ही शाकंभरी देवीची नावं आहेत आणि शाकंभरी देवी ही पार्वती देवीचे रूप आहे. पौष महिन्यातील पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा अवतार दिन मानला जातो, म्हणून त्याला शाकंभरी जयंती सुद्धा मानले जातं किंवा त्या दिवशी जन्मोत्सव सुद्धा साजरा केला जातो. म्हणून हिंदू कॅलेंडरनुसार शाकंभरी नवरात्रीची सुरुवात अष्टमी तिथीला होते आणि पौष महिन्यातील पौर्णिमा तिथीला समाप्ती होते. या 8 दिवसाचा उत्सव साजरा केला जातो. ह्या शाकंभरी देवीचं नवरात्र म्हणतात. आणि शाकंभरी पौर्णिमा म्हणजे पौष पौर्णिमेच्या दिवशी, शेवटच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा म्हणून तिचं आपण जो घटस्थापना आहे ती घटस्थापना केलेला घट आपण उठवत असतो. घटस्थापना ही शारदीय नवरात्रीसारखीच करायची असते. शाकंभरी देवीचं नवरात्राचा जो प्रारंभ आहे तो 18 तारखेला गुरुवारी असून 25 जानेवारी 2024ला त्यांची समाप्ती आहे. प्रतिवर्षी पौष महिन्याच्या अष्टमी ते पौर्णिमा ह्या अष्टमी ते पौर्णिमा हे शाकंभरी देवीचं नवरात्र उत्सव साजरा केला जातो. शाकंभरी सिंहावरती विराजमान होऊन 8 हातामध्ये विविध आयुध धारण करते व शाकंभरी ही तशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची देवी मानली जाते. आपल्या शरीरावर सर्व प्रकारचे शाक अर्थात भाज्या, पाने, फले, पाने, फुले, फळे धारण केलेली देवी असे तिचे वर्णन केले जाते. या देवीची पौर्णिमा ही याच पद्धतीने खास असते. या हंगामात पिकणाऱ्या किमान 60 प्रकारच्या भाज्यांचा भोग हा देवीला दाखवण्याची परंपरा आहे. हा भोग देखील सूर्योदयापूर्वी दाखवला जातो. तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने सूर्योदयापूर्वी हा नैवेद्य दाखवला जातो आणि सवाशिनी उठवल्या जातात. या विविध प्रकारच्या भाज्यामध्ये बहुतांश भाज्या ज्या रानटी भाज्या आहेत आणि त्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आणि औषधी असल्यामुळे वर्षातून एकदा तरी त्या आपण आहारात वापराव्यात अशी यामागचा उद्देश आहे. राज्यभरातील अनेक मंदिरामध्ये देवीला हा भोग अर्पण केला जातो. पौराणिक कथेनुसार बनशंकरी ही अनेकांची कुलदेवी आहे. त्यात सांगितलेलं आहे, काही ब्राह्मण यजुर्वेदी ब्राह्मणांची सुद्धा कुलदेवी आहे बनशंकरी, चौंडेश्वरी, शाकंभरी. आणि आमच्या कोष्टी समाजाची सुद्धा ती कुलदेवता आहे. आम्हाला प्रत्येक समाजाच्या प्रत्येक गावामध्ये चौंडेश्वरीचं मंदिर हे कोष्टी समाजाने बांधलेलं असतं आणि तिथंच त्या समाजाचे उत्सव सगळे साजरे केले जातात. आणि या शाकंभरी पौर्णिमेला प्रत्येक मंदिरामध्ये सुवासिनीचा कार्यक्रम घेतला जातो. सुवासिनी ह्या सकाळी पहाटे जेवतात सांगितल्याप्रमाणे आणि अशा प्रकारे हे जी कुलदेवी आहे ही बऱ्याच समाजाची कुलदेवता आहे. ज्यावेळी अनेक वर्षाचा मोठा दुष्काळ पडला होता तेव्हा ऋषीमुनी आणि देवानी जगदंबेची प्रार्थना केली आणि त्यावेळी जगदंबा माता प्रकट होऊन स्वतःच्या शरीरातून शाक भाज्या निर्माण करून जगाचे पोषण केले, म्हणून तिला शाकंभरी असे नाव मिळाले. शाकंभरीलाच बनशंकरी असे सुद्धा म्हणतात, कारण ती वनामध्ये राहणारी देवी असेही म्हटले जाते. शाकंभरी देवीची पूजा पद्धत सकाळी म्हणजे आपण घटस्थापना कशी करायची, पूजा कशी करायची याविषयीची माहिती मी आपल्याला देणार आहे. सकाळी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. सूर्याला अग्र देऊन तुळशीला जल अर्पण करून आपण स्वच्छ वस्त्र परिधान करून आपण आपल्या घरातील नित्य देवतांचं पूजन करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं शाकंभरी देवीची मूर्ती असेल किंवा नसेल तर तुम्ही दुर्गेची मूर्ती घेतली तरी चालेल, तुळजाभवानीची मूर्ती घेतली तरी चालेल. त्यामुळे आपण ती मूर्ती एका चौरंगावर लाल कपडा अंथरायचा आहे आणि त्यावर अष्टदल कमल काढून त्यावर त्या मूर्तीची स्थापना करायची आहे आणि त्या मूर्तीच्या समोर आपण घटस्थापना करायची. घटस्थापना करून कलश आपण स्थापना करायची आहे. कलशामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गंगाजल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये हळकुंड, 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि दुर्वा, हळदी कुंकू असं आपण त्यामध्ये अर्पण करायचं आहे. त्याला 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवून त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे ही घटस्थापना आपण करायची आहे. ही घटस्थापना ज्याच्या घरी करण्याची पद्धत आहे त्यांनी करायची आहे. त्यांच्या घरी नसेल त्यांनी तुम्ही 8 दिवस नंदादीप तुमच्या घरामध्ये प्रज्वलित केला तरी चालेल किंवा तुम्ही तुमच्या घरी एक अखंड दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. शाकंभरी देवीचं नवरात्र हे आपण अशा पद्धतीनं साजरं करायचं आहे. तर त्याचबरोबर श्रीसुक्त दुर्गापठण आपण रोज शाकंभरी देवीच्या नवरात्री दिवशी करायचं आहे. ज्यांना शाकंभरी देवीची आरती येते त्यांनी आरती म्हणायची आहे आणि शाकंभरी देवीचा जो मंत्र आहे त्याचा आपण जप करायचा आहे किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते पार्वती मातेचा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपण या देवीची आराधना आपण करायची आहे आणि ह्या शाकंभरी देवीचं नवरात्र करायचं आहे. नवरात्र उत्साहात साजरं करायचं आहे. शाकंभरी देवीची कथा, मग आरती करा. त्यानंतर गरजूंना आपण फळे, भाज्या, अन्नधान्य आणि जलदान करा. यामुळे देवीच्या उपासनेचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल आणि घरात अन्न आणि पैशाची कमतरता कधी भासणार नाही. तर शाकंभरी देवीचं नवरात्र आपण साजरं करायचं आहे आणि नवरात्र आपण त्याचं व्रत केल्यानंतर त्याची सांगता आपण पौर्णिमेला करून पौर्णिमेला आपण सवाष्ण भोजन करायचं आहे आणि सवाष्ण भोजन करून हा आपला उपवास 9 दिवसाचा आहे तो सोडवायचा आहे, 8 दिवसाचा आहे तो सोडवायचा आहे. आणि अशा प्रकारे नवरात्र मोठ्या श्रद्धेने उत्साहाने साजरं करा आणि शाकंभरी देवीला प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम चौंडेश्वरी माताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.